नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नवा व्यवसाय सुरू करण्यास अडचण येते. जितेंद्र भावे, निर्भय महाराष्ट्र पार्टी, नाशिक. आज दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी जितेंद्र भावे, निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या वतीने नाशिक शहरामध्ये अनेक ठिकाणी बॅनर झळकावून जनतेला योग्य न्याय मिळावा म्हणून भ्रष्टाचार मुक्त नाशिक करण्यासाठी जितेंद्र भावे यांनी अनेक प्रकारच्या अडचणीतून जनतेला बाहेर काढून त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे असे त्यांनी जागतिक न्यूज चॅनलशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. बघा, भ्रष्टाचार मुक्त नाशिक करण्यासाठी जितेंद्र भावे काय बोलले.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण जितेंद्र भावे भाऊ, आपण हा कशासाठी संघर्ष करताय?
हे बघा, केंद्र शासन स्तरावर आणि राज्य शासन स्तरावर नव उद्योजकांना व्यवसाय करायला वाव मिळावा म्हणून वेगवेगळ्या जे तट्टू आहेत आणि जे भ्रष्टाचार करून टक्केवारी बँकेवाल्याला आणि शासनाच्या अधिकाऱ्याला देतात त्यांचाच व्यवसाय सुरू होऊ शकतो. पण ज्या सामान्यांसाठी या सगळ्या योजना चालू झाल्या त्या सामान्यांना मात्र हे व्यवसाय सुरू करण्याची किंवा उद्योग सुरू करण्याची संधी मिळत नाही. हाच प्रकार शेती उद्योगाशी संबंधित व्यवसायांच्या बाबतीत पण घडतो. म्हणजे एकंदरीतच काय, तरुण आणि तरुणींचं जे काही हक्क आहे ते मारले जातात, अधिकार मारले जातात. आणि अधिकार मारले जाणारे कोण आहे? हे कुठले अफगाणिस्तान किंवा जर्मनी, फ्रान्स, इटली, लंडन, जर्मनीचे लोक नाहीये, हे आपले भारतीय लोक आहेत. आणि महाराष्ट्रातल्या ज्या वेळेला गोष्टी आपण बोलतो त्यावेळेला मराठी माणूसच त्याचा दुश्मन झालेला आहे. आणि त्या मराठी माणसाला ते काम करायला लाख, दीड लाख, दोन लाख सॅलरी मिळते तरी तो शेण खातो. मग असे शेण खाणारे जे मध्ये मध्ये येणारे लोक आहेत आणि या प्रत्येक ठिकाणी मध्यस्थ खूप असतात, एजंट असतात, या एजंटांना हटवलं पाहिजे. हा सामान्यांचा ना-, नागरिकांचा अधिकार आहे, तो सा-, त्यांना थेट मिळायला पाहिजे. याच्यामध्ये मध्यस्थाची काय गरज आहे? तर हे एजंट लोक मधल्यामध्ये दहा टक्के पाच टक्क्याचा हात मारतात, दहा टक्के पाच टक्के अधिकाऱ्यांना द्यावे लागतात, दहा टक्के पाच टक्के बँकांना द्यावे लागतात. मग जर त्याचे तीस टक्के अशाच पद्धतीने जर खाऊन जात असाल आणि वेगवेगळे लायसन्स काढायला, दाखले काढायला जर त्याला पैसे द्यावे लागत असतील तर तो वाटेल किती आणि त्याला मिळतील किती, हा मोठा प्रश्न आहे. तर हे व्हायला नको म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी पुढाकार घेऊन आजच्या सगळ्या लाचखोरांना भ्रष्टाचारी आणि देशद्रोही म्हणते आणि या सगळ्या देशद्रोह्यांच्या गचांड्या पकडून त्यांना बाजूला काढून तरुण तरुणींना त्यांचा त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न करते.
धन्यवाद आपण आपल्याला भेट दिल्याबद्दल.
प्रतिनिधी गोविंद सोनवणे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.